नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण नवी मुंबई शहर पोलीसचा जो 2024मध्ये झालेला जो पेपर आहे, तर त्या पेपरमधील आपण सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचे आहे. येणाऱ्या सप्टेंबरमध्ये जी भरती निघणार आहे, तर त्या पोलीस भरतीसाठी हे प्रश्न तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमधून नक्कीच 3 ते 4 प्रश्न तुम्हाला जशाच्या तसे त्या पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच मित्रमैत्रिणींना देखील हा तुम्ही शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचं पद कोणतं आहे? पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला उत्तर येत असेल त्यांनी नक्कीच उत्तर कमेंट करायचा प्रयत्न करा. तर पहा, महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ दर्जाचं पद कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पोलीस सह आयुक्त. तर लक्षात घ्या, पोलीस सह आयुक्त हे महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ दर्जाचं पद आहे. पहा पुढचा प्रश्न. पहा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांच्या भागांचा समावेश होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ठाणे व रायगड. पहा, तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ठाणे व रायगड या जिल्ह्यांच्या भागांचा समावेश होतो. पर्याय क्रमांक 3 आपल्या योग्य उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या T20 world cup क्रिकेटमध्ये मॅन ऑफ the tournament कुणाला घोषित करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जसप्रीत बुमराह. लक्षात घ्या, तर जसप्रीत बुमराह यांना T20 world cup क्रिकेटमधील मॅन ऑफ the tournament म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर पहा पुढचा प्रश्न, 2 जुलै 2024 रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन 100पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. तर हे हाथरस हे जे ठिकाण आहे ते कोणत्या राज्यामध्ये येतं?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उत्तर प्रदेश. पहा, उत्तर प्रदेशमध्ये हे हाथरस ठिकाण येतं आणि 2 जुलै 2024 रोजी या शहरामध्ये एक धार्मिक कार्यक्रमामध्ये चेंगराचेंगरी झालेली होती आणि त्या ठिकाणी 100पेक्षा अधिक लोकांचा चेंगरून तिथे मृत्यू झालेला होता. त्यामुळे यावर प्रश्न विचारण्यात आलेला होता. पहा पुढचा प्रश्न, 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सिडको. पहा मित्रांनो, सिडको हे जे सिडको नावाचं एक ठिकाण औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सिडको नावाचं एक शहर आहे. तर पहा पुढचा प्रश्न, राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर पहा, राज्यघटनेवरील प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जगदीप धनखड. लक्षात घ्या, तर जगदीप धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. म्हणजे जगदीप धनखड हे आपले ते योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 2. पहा पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अटल सेतू. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर असणार आहे. तर पहा, डिसेंबर 2016मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पुलाची पायाभरणी केलेली आहे. अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू म्हणून देखील ओळखला जातो. अटल सेतूचं दुसरं नाव मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असं देखील आहे. पहा, लक्षात घ्या, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक या नावाने देखील अटल सेतू ओळखला जातो. तर पहा पुढचा प्रश्न, दिनांक 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा ही कलमे दिलेली आहेत? तर पहा मित्रांनो, प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. प्रश्न मोठे आले की मुलांचा गोंधळ होऊन जातो, तर प्रश्न व्यवस्थित सावकाशपणे वाचून घ्यायचे आहेत.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतीय न्याय संहिता. पहा मित्रांनो, हा प्रश्न जवळजवळ आत्ता झालेल्या तलाठी भरती 2023 मध्ये देखील विचारला होता, नगरपालिकेची जी भरती होती त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि पोलीस भरतीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. दिनांक 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी भारतीय न्याय संहिता या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा ही कलमे दिलेली आहेत. पर्याय क्रमांक 2 आपले योग्य उत्तर इथं असणार आहे. तर पहा पुढचा प्रश्न, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, AK 203. लक्षात घ्या, रशियन बनावटीच्या AK 203 या आधुनिक असॉल्ट रायफलचं उत्पादन आपल्या भारत देशामध्ये केलं जात आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर ह्या प्रश्नांचं स्पष्टीकरण सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर स्पष्टीकरण सुद्धा द्या म्हणून. तर नक्कीच आपण पुढील व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण सुद्धा याचं घेऊन येऊया, जेणेकरून तुम्हाला एका प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला 2-3 प्रश्न तुमचे नक्कीच इथून कव्हर होणार आहेत. तर पहा पुढचा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? तर पहा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आपला भारत देश. तर पहा पुढचा प्रश्न, नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अफगाणिस्तान. लक्षात घ्या, नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार अफगाणिस्तान या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद इथं करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपले योग्य उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर पहा याचं योग्य उत्तर काय आहे नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3, उत्तराखंड. अतिशय सोपा प्रश्न होता. समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड हे राज्य इथं ठरलेलं आहे. पहा मित्रांनो, राज्यघटनेतील कलम 44 नुसार समान नागरी संहिताची तरतूद करण्यात आलेली आहे. पहा पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते?
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गगनयान. लक्षात घ्या, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे गगनयान ही मोहीम इथं राबवण्यात येते. पहा, गगनयान ही जी मोहीम आहे ती भारतीय अंतराळवीरांना अंतराळात पाठवणारी पहिली स्वदेशी मोहीम आहे. पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर तिसरा क्रमांक आहे. पहा, लक्षात घ्या, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? तर पहा, पहिला क्रमांक चीनचा आहे, दुसरा क्रमांक अमेरिकेचा आहे आणि तिसरा क्रमांक आपल्या भारत देशाचा आहे. चौथा क्रमांक जपानचा आहे आणि पाचवा क्रमांक हा जर्मनीचा आहे. आणि जर सौर ऊर्जा निर्मितीमध्ये जगात पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? तर लक्षात घ्या, चीनचा लागतो आणि तिसरा क्रमांक आपल्या भारत देशाचा लागतो. हे दोन तुम्ही नक्कीच इथं लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दांडपट्टा. लक्षात घ्या, दांडपट्टा हे जे शस्त्र आहे तर या शस्त्राला महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून इथं घोषित करण्यात आलेलं आहे, जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. पहा, पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला नक्कीच IMP mark करून ठेवा. तर 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अंमळनेर. लक्षात घ्या, तर अंमळनेर या ठिकाणी 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पार पडलेलं आहे. तर पहा, हे 2024 मधील आहे. 2024 मधील अखिल भारतीय संमेलन अंमळनेर या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि 2025 मध्ये जे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी पार पडणार आहे. हे तुम्ही नक्कीच इथं लक्षात ठेवायचं आहे. 2025चं नवी दिल्ली या ठिकाणी पार पडणार आहे आणि 2024चं अंमळनेर या ठिकाणी पार पडलेलं आहे. पहा, पुढचा प्रश्न पाहूया. 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओपनहायमर. लक्षात घ्या, तर ओपनहायमर या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 इथं आपले योग्य उत्तर असणार आहे.
तर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही? नाही असं विचारण्यात आलेलं आहे मित्रांनो. आहे, नाही, हो, नाही, चूक, बरोबर हे तुम्ही त्याकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे. त्याच्यावरती भरपूर मुलांचे प्रश्न चुकत आहेत. तर पहा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मालमत्तेचा हक्क. लक्षात घ्या, मालमत्तेचा हक्क हा भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही. पर्याय क्रमांक 1 आपले योग्य उत्तर इथं असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? पहा हा तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न कोणाचा चुकता कामा नये. तर सर्वांना माहीत असेल स्तरीय आहे. पहा लक्षात घ्या, पर्याय क्रमांक 2 इथं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था ही त्रिस्तरीय आहे. तर पहा महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांच्या शिफारसीनुसार 1 मे 1962 रोजी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद असे त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, हे दिनांक सुद्धा लक्षात ठेवायचा आहे, 1 मे 1962 पासून. तर पहा पुढचा आणि शेवटचा प्रश्न, पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतात? तर पहा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उपविभागीय दंडाधिकारी. लक्षात घ्या, तर पोलीस पाटील, आपल्या गावचा जो पोलीस पाटील असतो तर यांची नेमणूक कोणामार्फत केली जाते? तर उपविभागीय दंडाधिकारी. पहा उपविभागीय दंडाधिकारी म्हणजेच उपजिल्हाधिकारी देखील त्यांना असं म्हटलं जातं. लक्षात घ्या, तुमचं इथं कन्फ्युजन होऊ नये. उपजिल्हाधिकारी म्हणजेच उपविभागीय दंडाधिकारी. तर पहा मित्रांनो, हे होते आजचे 20 प्रश्न. तर 20 प्रश्न आपण इथे महत्त्वाचे घेतलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ हा आपल्या जास्तीत जास्त मित्रांना देखील शेअर करायचा आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.